Hi friends, Prerna homemade रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कच्चा बटाटा व गव्हाच्या पिठापासून दहा मिनिटात तयार होणारा झटपट असा नाश्ता करणार आहे. चला तर मग उशीर न करता आपण रेसिपीला सुरुवात करू. इथं बाउलमध्ये मी बटाटा घेतलेला आहे किसून, मध्यम आकाराचे बटाटे आहेत ते, चार बटाटे घेतले होते मी आणि साल काढून स्वच्छ धुवून असे किसून घेतलेलं आहे आणि बारीक किसणीने किसलेला आहे हा. आणि थोडंसं त्याच्यातलं पाणी असं आपण काढून घेतलेलं आहे आणि एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एक बारीक कांदा घेतलेला आहे बारीक किसून. तुम्ही डायरेक्ट किसणीने सुद्धा किसून घेतला तरी चालेल, मी बारीक एकदम चिरून घेतलेला आहे. आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा, हळद अर्धा चमचा, धना पावडर एक चमचा, हिरवी मिरची घेतलेली आहे. तुम्हाला कितपत तिखट पाहिजे तेवढे तुम्ही घेऊ शकता हिरवी मिरची. आणि कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी. तुम्ही हिरवी मिरचीच्या ऐवजी चिली फ्लेक्स असते ती सुद्धा घातली तरी चालेल. आता हे सगळं आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण लाल तिखट घातलेलं आहे. तुम्ही लाल तिखट नाही घातलं तरी पण चालेल, पण मी कलरसाठी म्हणून थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. आता हे चांगलं असं हाताने आपण सगळं मिक्स करून घेणार आहोत. आणि पाव चमचा खायचा सोडा घातलेला आहे. आता हे सगळं आपण असं चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आणि आता थोडं थोडंसं पाणी घालून आपण ते भिजवून घेणार आहोत. जसं आपण थालीपीठासाठी आपण भिजवतो ना, तसंच आपण हे भिजवून घ्यायचं आहे जरासं. पण थालीपीठाचं थोडंसं असं घट्ट असं, हे थोडंसं जरासं असं पातळ करायचं. असं थोडं थोडं असं आपण अंदाज घेत त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. आणि घरच्या साहित्यामध्ये हा आपला झटपट असा नाश्ता बनवून तयार होतो आणि मुलं पण खूप आवडीने वगैरे खातात. तुम्ही टिफिन मध्ये सुद्धा हा मुलांना देऊ शकता. तर असं आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हा नाश्ता कुरकुरीत बनवायचा असेल तर यामध्ये दोन चमचे रवा घातला तरी चालेल किंवा दोन चमचे तांदळाचं पीठ वापरलं तरी चालेल. आता असं हे आपल्याला भिजवून घ्यायचंय. आता इथं तवा गरम करत ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपण हे तेल घालून घेणार आहे. तुम्हाला जर बटर इथं वापरायचं असेल तर तुम्ही बटर सुद्धा वापरू शकता. लहान मुलांना कसं बटर वगैरे आवडतं तर तुम्ही इथं बटर सुद्धा वापरू शकता.
तर इथे मी तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती अशी हे छोटे छोटे असे थापून घेणार आहे. जर तुम्ही एकच असं थालीपीठासारखं थापून घेतलं तरी पण चालेल. मी हे छोटे छोटे असे थापून घेणार आहे, कारण लहान मुलं वगैरे खाणारी असतात ना, त्याच्यासाठी मी हे छोटे छोटे असे करून घेतलेले आहे. तुम्ही एकच असं मोठा असा तव्यावरती करून घेतला तरी पण चालेल. तर इथे हे चार असे मी थापून घेतलेले आहे आणि थोडंसं आता वरून आपण असं तेल सोडणार आहोत आणि तीन चार मिनिटासाठी आता आपण हे झाकून ठेवणार आहोत आणि कमी गॅस करून ठेवायचं आहे. इथं तीन चार मिनिटं झालेली आहे. तुम्ही बघू शकता कलर किती छान आलेला आहे. आपण लाल तिखट टाकलं ना त्याच्यामुळे कलर खूप छान आलेला आहे. तुम्हाला जर नसेल टाकायचं तर तुम्ही नका टाकू, पण जर तुम्हाला जास्त असं थोडंसं तिखट वगैरे स्पायसी असं पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये मिरची आणि थोडंसं लाल तिखट पण घालून घेऊ शकता. थोडंसं आपण आता तेल घालून घेतलं साईडनी आणि परत आपण दुसऱ्या साईडने हे तीन मिनिटं भाजून घेणार आहोत. तर इथे तीन मिनिटं झालेली आहे आणि छान अशी ही दोन्ही साईडने पण भाजली गेलेली आहे. तर आता हे आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत आणि बाकीचे पण हे आपण असेच करून घेणार आहोत. जरा वेगळं काहीतरी बनवलं की मुलं पण खूप आवडीने खातात, त्यामुळे असं आधेमध्ये त्यांना असं काहीतरी वेगळं बनवून द्यायचं. वरून थोडंसं तेल घालून घेऊ आणि हे पण आता तीन मिनिटं पण झाकून ठेवणार आहोत.
तीन मिनिटांनंतर आपण हे परत दुसऱ्या साईडने थोडंसं भाजून घेणार आहोत. तर कलर बघा किती छान आलेला आहे. तुम्ही फक्त याच्यामध्ये हिरवी मिरची सुद्धा घालून केलं तरी पण चालेल, किंवा हिरवी मिरची लाल तिखट घालून सुद्धा केलं तरी चालेल. तर बघू शकता इथं कच्च्या बटाट्याचा आणि गव्हाच्या पिठापासूनचा छान असा टेस्टी नाश्ता आपला बनवून तयार झालेला आहे. खूप वेळ लागत नाही, दहा ते पंधरा मिनिटात आपला हा बनवून तयार होतो. तर इथं कच्चा बटाटा आणि गव्हाच्या पिठापासूनचा हा झटपट नाश्ता आपला तयार झालेला आहे. तुम्ही हा सॉस बरोबर किंवा दह्याबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा चटणी बरोबर सुद्धा खाऊ शकता. तुम्ही पण रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.